नमस्कार, मी फार्मासिस्ट शुभांगी. आज आपण प्रोटीनच्या मुळाशी जाऊया. म्हणजे प्रोटीन नक्की काय असतं, हे प्रोटीन कोणाकोणाला लागतं आणि हे प्रोटीन आपल्याला किती गरजेचं असतं, हे खाणं का महत्त्वाचं आहे आणि हे खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये नक्की काय बदल होतात, हे सगळं जाणून घेऊया. तर सुरुवात करूया प्रोटीनपासून. तर हे प्रोटीन आपल्याला कशापासून मिळतं हे आपण जाणून घेऊया. प्रोटीन हे आपल्या शरीरामध्ये अमायनो ॲसिडपासून तयार होतात. तर 20 प्रकारचे अमायनो ॲसिड असतात, त्यापैकी 11 प्रकारचे अमायनो ॲसिड्स हे आपल्या शरीरामध्येच तयार होतात. तर 9 प्रकारचे अमायनो ॲसिड्स हे आपल्याला बाहेरील पदार्थांमधून खावे लागतात. तर सुरुवात करूया अंड्यापासून, कारण प्रोटीनचा सगळ्यात जास्त खनिजांचा साठा असलेला पदार्थ म्हणजे अंड. एका अंड्यामध्ये कमीत कमी 6 ग्रॅम ते जास्तीत जास्त 7 ते 8 ग्रॅम प्रोटीन असतं. हे अंड खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये प्रोटीनची पूर्ण कमतरता ही भरून निघते. दिवसातून तुम्ही 2 ते 4 अंडी नक्कीच खाऊ शकता, पण ही अंडी उकडून खायची. उकडून खाल्ल्यामुळे प्रोटीन हे आपल्या शरीराला लवकर मिळतं. दुसरं आहे ते म्हणजे सोयाबीन. सोयाबीनमध्ये सुद्धा प्रोटीन खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये असतं आणि हे सोयाबीन तुम्ही भाजी खाऊ शकता, त्याला बॉईल करून फ्राय करून खाऊ शकता किंवा वेगवेगळ्या पद्धतीने हे सोयाबीन खाऊ शकता. तिसरं आहे ते म्हणजे पंपकिन सीड्स, म्हणजेच भोपळ्याच्या बिया. आता या भोपळ्याच्या बिया तुम्ही भिजवून खाऊ शकता किंवा तशा कच्च्या देखील खाऊ शकता. रोज एक मूठ तुम्ही भोपळ्याच्या बिया खाल्ल्या तर तुमच्या शरीराला दिवसभर लागणारं प्रोटीन हे मिळू शकतं. चौथं म्हणजे ते आहेत कडधान्य. कडधान्यामध्ये मसूर, मूग, तूर डाळ हे 3 अशा डाळी आहेत की ज्यामध्ये प्रोटीन खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये असतं. यापैकी तुम्ही रोज दिवसातून कोणती जरी एक जरी डाळ खाल्ली तरी तुमच्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता ही लवकर भरून निघेल. काही काही लोकांना त्रास होतो, पित्त होतं किंवा पचत नाही, तर अशा वेळी तुम्ही ह्या डाळी मिक्स करून देखील खाऊ शकता किंवा खिचडी भात करून खाऊ शकता. डाळी ह्या मिक्स करून तुम्ही त्याची तडका बनवून खाऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही डाळी खाऊ शकता. आता चौथा आहे ते म्हणजे दूध. आता दुधामध्ये सुद्धा प्रोटीन खूप प्रमाणामध्ये असतं, पण याचबरोबर कॅलरीज देखील असतात, फॅट देखील असतात. म्हणूनच तुम्ही जर दुधाऐवजी तुम्ही पनीर देखील खाऊ शकता, कारण या पनीरमध्ये खूप प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. पण हे पनीर खाण्याची एक पद्धत आहे. हे पनीर तुम्हाला कच्चं खायचं आहे, त्याच्यावर तुम्ही चाट मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला टाकून हे कच्चं पनीर तुम्ही खाल्लं तर तुम्हाला 100% प्रोटीन हे तुमच्या शरीरामध्ये मिळणार. त्याचऐवजी जर तुम्ही ह्या पनीरची भाजी करून खाल्ली किंवा कोणत्याही वेगळ्या प्रकारे पनीर खाल्लं तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये हे प्रोटीन मिळत नाही. म्हणून शक्यतो तुम्ही कच्चं पनीर खाण्याचा प्रयत्न करा. शेंगदाणे गरिबांचा प्रोटीनचा खजिना मानला जातो या शेंगदाण्यांना, कारण शेंगदाणे हे स्वस्त, मस्त आणि भरपूर प्रमाणामध्ये खनिजे असलेले, लोह असलेले, त्याचबरोबर प्रोटीन असलेला पदार्थ आहे. हे शेंगदाणे तुम्ही भाजून खाऊ शकता, शेंगदाण्याची चिक्की करून खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची आमटी करून पिऊ शकता. कशाही प्रकारे तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता. जर शेंगदाणे नसेल खायचे तर तुम्ही शेंगदाण्याचा पीनट बटर म्हणून क्रीम सारखे क्रीम मिळते, ती क्रीम तुम्ही ब्रेडला लावून खाऊ शकता किंवा चपातीला रोल करून खाऊ शकता. यामध्ये देखील खूप प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. नंतर आहे ते म्हणजे व्हे प्रोटीन. आता हे व्हे प्रोटीन काय आहे? तर व्हे प्रोटीन म्हणजेच ही दुधापासून बनवली गेलेली पावडर असते. मग तुम्ही म्हणसाल की दूध का नाही प्यायचं आम्ही? जर दुधामध्ये प्रोटीन असेल तर दुधाची पावडर का खायची? तर ही दुधाची पावडर फक्त दुधापासून बनवलेली असते आणि ही पावडर बनवत असताना याच्यामधलं दुधामध्ये कॅल्शियम असतं, कॅलरीज असतात, फॅट असतं. त्यामुळे ही पावडर बनवत असताना दुधामधलं कॅल्शियम, फॅट, वेगवेगळ्या कॅलरीजना काढून टाकल्या जातात आणि फक्त प्रोटीन हे त्या दुधामध्ये ठेवलं जातं. त्यामुळे ती पावडर फक्त प्रोटीनपासून बनवली जाते. म्हणजेच या पावडरमध्ये 100% प्रमाणामध्ये प्रोटीन उपलब्ध असतं. म्हणूनच ह्या पावडर देखील महाग असतात. तर आता ह्या पावडर फक्त बॉडी बिल्डर लोक खातात का, किंवा जिममधले किंवा जिमला जे जातात त्यांनीच ह्या पावडर खायच्या असतात का? तर असं अजिबात नाहीये. ह्या वे प्रोटीनच्या पावडर कोणीही खाऊ शकतं. नंतर आहे ते म्हणजे बदाम. बदाम हे तुम्हाला कसे खायचे? तर हे बदाम तुम्ही आवर्जून भिजवून खावा. एक 7 ते 8 तास हे बदाम भिजवायचे, त्यानंतरच हे बदाम खायचे, तेव्हाच तुम्हाला प्रोटीन हे पूर्ण प्रमाणामध्ये मिळणार आहे. कारण बदाम भिजवल्यामध्ये त्याच्यामध्ये जे प्रोटीनचे पोषक तत्वे असतात हे पूर्ण प्रमाणामध्ये तुमच्या शरीराला मिळतात आणि ही साल काढल्यामुळे हे जे पोषक तत्वे आहेत हे जास्त प्रमाणामध्ये आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे आता नंतर आहे ते म्हणजे चिकन. चिकन हे पूर्ण प्रोटीनचा साठा असलेला पदार्थ आहे. चिकन तुम्ही कोणत्याही प्रकारे खाऊ शकता, बॉईल करून, फ्राय करून, डीप फ्राय करून वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही चिकन खाऊ शकता. असं आहे ते म्हणजे मासे. मासे हा एक प्रोटीनचा पूर्ण मोठा स्रोत आहे. म्हणूनच तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा, कमीत कमी 2 वेळा मासे हे खाल्लेच पाहिजे. जर तुम्ही 2 वेळा आठवड्यातून मासे खाल्ले तर तुमची पूर्ण आठवड्याची प्रोटीनची कमतरता भरून निघेल. एवढ्या प्रमाणामध्ये प्रोटीन हे माशांमध्ये उपलब्ध असतं.